सागर कारंडे हा मराठी इंडस्ट्रीतील एक अभिनेता आहे. त्याचा जन्म 1 जानेवारी 1980 रोजी नाशिक येथे झाला. तो मुंबईत वाढला. त्याने त्याचे शालेय शिक्षण बालमोहन विद्यामंदिर, मुंबई येथून केले. त्याने मुंबई विद्यापीठातूनच संगणक अभियांत्रिकीची पदवी पूर्ण केली. त्याचे त्याची मैत्रीण सोनालीशी लग्न झाले. ते काही वर्षापासून एकमेकांना डेट करत होते आणि लग्न झाले. त्यांना सई कारंडे नावाची एक मुलगी आहे. सागर त्याच्या संपूर्ण कुटुंबासह मुंबईत राहतो. अभियांत्रिकी पूर्ण केल्यानंतर त्याने 2002 मध्ये अभिनय क्षेत्रात आपली कारकीर्द सुरू केली. तो रंगभूमीवर आला आणि अनेक मराठी नाटकांमध्ये भूमिका केल्या. त्याने भरत गणेशपुरे यांच्यासोबत जस्ट हलका फुलका या मराठी नाटकात सहा वेगवेगळ्या भूमिका केल्या. या नाटकासाठी त्याला सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता म्हणून. सागरने टेलिव्हिजनमधील अनेक कॉमेडी शोमध्ये भाग घेतला. त्याने झी मराठीवरील फू बाई फू या कॉमेडी शोमध्ये भाग घेतला. या शोमध्ये त्याने एक वेगळीच भूमिका साकारली. त्याची कॉमेडी टायमिंग आणि विनोदाची जाण उत्तम आहे. त्याने त्याच्या स्किटमध्ये मराठी सेलिब्रिटींची मिमिक्री देखील केली. त्याने नाना पाटेकर आणि निळू फुले यांची मिमिक्री खूप छान केली आहे आणि प्रेक्षकांना ही मिमिक्री खूप आवडली. सागर कारंडे यांनी अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केले. बहुतेकदा त्यांनी मराठी चित्रपटांमध्ये सहाय्यक अभिनेता आणि विनोदी भूमिका साकारल्या. त्यांनी कुटुंब, चल धरपकड, फक्त लढ म्हणा, एक तारा आणि अशा अनेक मराठी चित्रपटांमध्ये भूमिका केल्या आहेत. सागरने चला हवा येऊ द्या या कॉमेडी शोमध्ये सुद्धा काम केले आहे. या शोमध्ये त्याने अनेक भूमिका साकारल्या आहेत. बहुतेकदा त्याने या शोमध्ये महिला पात्राची भूमिका साकारली आहे. त्याने अनेक मराठी सेलिब्रिटींची मिमिक्री देखील केली आहे. प्रेक्षकांना त्याची मिमिक्री आणि महिला पात्र खूप आवडतात.